12 तारखेला कुणाचे 12 वाजणार? विधान परिषद निवडणुकीचं वातावरण तापलं. विधान परिषदेसाठी भाजपाची बैठक, भाजपाच्या दिग्गज नेत्यांमध्ये चर्चा. काँग्रेसच्या बैठकीला शिवभाटा नेत्यांची हजेरी. मिलिंद नार्वेकरांना मदत करण्यासाठी विनंती. उद्धव यांच्यासह मिलिंद नार्वेकरही बैठकीला उपस्थित. विनायक राऊत, अनिल देसाई बैठकीला उपस्थित. एकनाथ शिंदे आणखी किती मराठ्यांचे बळी घेणार? जरांगेंचा मुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा. वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मानले आभार. विदर्भातील 6 जिल्ह्यांना होणार फायदा. भर पावसातही जायकवाडीचा पाणीसाठा 4%च, मराठवाड्याची चिंता वाढली. मविआ नेत्यांची जरांगेंनी केली खुलेआम पाठराखण. मराठा आरक्षण बैठकीला मविआ नेते होते अनुपस्थित. नितेश बोलणार, नेते पोलीस अडकणार. दिशा सालियान प्रकरणी पुरावे असल्याचा राणेंचा दावा. राज्यात वाघ नख प्रकरणी वाद सुरूच. इंद्रजित सावंतांचे दावे मुनगंटीवारांनी खोडून काढले. काँग्रेसची आदित्यच्या मतदारसंघामध्ये लुडबुड. धंगेकर नाखवा कुटुंबियांच्या भेटीला. वरळी अपघात प्रकरणी धंगेकर मुंबईमध्ये त्यांची लुडबुड.